चांगली अकरा तारखेला होणाऱ्या ओबीसी एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले त्या अनुषंगाने ओबीसी ने नेते विष्णूदादा माने माजी महापौर संगीतताई खोत माझी नगरसेविका सविताताई मदने माजी नगरसेविका कल्पनाताई कोळेकर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहावे हे प्रयत्न करत आहेत त्याचबरोबर लाखोच्या संख्येने या उपस्थित राहावे करत पत्रकार गीता नवप्रसारण परवा संपूर्ण जिल्ह्यामधील जवळजवळ अडीशे ते तीनशे लोकांची प्रमुखांची मग त्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती असतील सभापतीचे असतील मार्केट कमिटीचे असे सरपंच असतील अशा प्रमुखांची बैठक झाली आणि धनगर महासंघाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामधून झाडून आपण ताकदीनं कामाला लागा आणि ह्या ओबीसी मेळावा यशस्वी करण्याची जबाबदारी सर्वांच्यावरती त्यांनी टाकली आणि सो स्वखर्चानं स्वतः गाड्या काढून येण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला तशाच प्रकारे जतमध्ये मोठ्या प्रमाणात बैठक झाली त्यामध्ये आमचे आकारामसाळा असतील शंकर वगैरे असतील राजेंद्र कोळेकर असतील माळीसाहेब असतील सरदार पाटील असतील या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली त्या ठिकाणी राजेंद्र कोळेकर म्हणून एक उद्योगपती आहेत त्यांनी जत तालुक्यातून येणाऱ्या ओबीसी बांधवांसाठी पाचशे गाड्या देण्याचं आश्वासन केलं त्यामुळं तिथल्या लोकांना येण्या जाण्याची सोय झाल्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन केलं त्या ठिकाणी कारण आमच्या या ओबीसी बांधवांच्यामध्ये कोणताही साखर सम्राट नाही कोणाची शैक्षणिक संस्था नाहीत सगळे बांधव सर्वसामान्य आहेत असाच एखादा उद्योगपती आहे त्याच्या मा मदतीनं आम्ही हा मेळावा सगळ्यांच्या माध्यमातून यशस्वी सर्व बांधवांच्या माध्यमातून करतोय पण लोक मोठ्या दिलानं मोठ्या विचारानं पुढे येतात कवटे मंकाळमध्ये सुद्धा जयसिंग तात्या शेंडगे असतील आमचे प्रदीप वाले असतील या यांच्या मार्गदर्शनाखाली कवटे मंकाळमध्ये एक मोठी मिटिंग झाली त्यामध्ये सुद्धा कवठेमंकाळमधून मोठ्या संख्येनं बाहेर पडण्याचा निर्णय झाला मिरज तालुक्यामध्ये सुद्धा आमचे सगळे महापालिका क्षेत्रातले जवळजवळ तीस ते चाळीस नगरसेवक ओबीसी बांधव सगळे कामाला लागले त्यांच्या त्यांच्या भागामध्ये दे त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक स्तरावर बैठका चालू आहेत तासगावमध्ये परवा संजय पाटील असतील गुरवसाहेब असतील थोरात साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली तिथेही पन्नास वर प्रमुखांची बैठक आमची झाली त्यांनीही मोठ्या संख्येनं येण्याचा निर्णय तासगावमधून केला विट्यामध्ये संजय विभूते असतील आमचे संग्राम नाना द्या, माने असतील आणि तिथले जे ओ बी सीमधले द नगरसेवक आहेत त्यांनी सगळ्यांनी निर्णय केले की विट्यामधून मोठ्या प्रमाणात बाहेर पडण्याचा आणि जास्तीत जास्त लोक घेऊन येण्याचा त्याचबरोबर आटपाडीमध्ये आमच्या हरिदास लेंगरे आणि तालुक्यातील प्रमुखांची बैठक नितीन कोळेकर असतील तिथले अन्य हे बांधव आहेत की त्यांनी बैठक घेऊन बाबा आटपाडीतून मोठ्या संख्येनं या मेळाव्याला येण्याचं अभिवचन दिलेलं आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ओबीसी मेळाव्याला शिराळ्यामध्ये आमचे कदमसाहेब या आणि त्यांनी बाबासाहेब कदम असतील आमचे सुनील गुरव असतील तिने सुद्धा एक पन्नास तालुक्यातल्या प्रमुखांची बैठक घेऊन शिराळ्यामधलं नियोजन मोठ्या प्रमाणात तिने करायचं चालू केलेलं आहे आणि कौट्यमंकळ झालेलं आहे अशा पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये सपोर्ट मिळतो आहे ग कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यातनंही मोठ्या प्रमाणात समाज बांधव बाहेर पडतात सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोल्यामधून मोठ्या प्रमाणात समाज बांधव या मेळाव्याला मोठ्या संख्येने बाहेर येतात सातारा जिल्ह्यामधूनही यायचं नियोजन लोकांचं आलं आहे आम्हाला सोशल मीडियावरती त्यांचे पाठिंबा व्यक्त होत आहेत त्यांच्या व्हिडिओ बैठकांचे फोटो प्राप्त होत आहेत त्यामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा हा वेगळा आगळा वेगळा मेळावा एल्गार मेळावा यशस्वी होतो असा आमच्या अपेक्षापेक्षा जास्त सपोर्ट लोकांचा मिळत आहे असं या ओबीसी मेळाव्याला लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावी अशी आमची सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका